रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत शकुंतला गोगटे लिखित समांतर रेषा या कादंबरीचा भाग सोळा. धंद्यामध्ये तेजीचे दिवस आले की केव्हा केव्हा देव छप्पर पाडून देतो म्हणतात तसं होतं. दिवसेंदिवस ए सी आयची कल्पनातीत भरभराट होत चाललेली होती. अरविंदाच्या उत्पन्नाचा आकडा एकदम आठ दहा पट वाढला होता. पैशांच्या सुबत्तेमागोमाग पैशानं विकत घेता येतात ती सुखं उत्तरेच्या संसारात आपोआप चालत आलेली होती. प्रथम अरविंदानं कार घेतली होती. मग टेलिफोन, फ्रीज, रेडिओग्राम, स्वयंपाकघरातील विजेची साधनं वगैरे गोष्टी घरात आणल्या होत्या. उत्तरेच्या कपड्या दागिन्यात बरीच भर पडलेली होती. हिऱ्याच्या चमकदार कुड्या तिच्या कानात झळकू लागल्या होत्या. अलीकडे अरविंदाचा सहवास तिला कमी मिळत असला तरी तिच्या सगळ्या तऱ्हेची हौस पुरी होत असल्यानं नवी नवी कामं स्वीकारायला ती त्याला सतत प्रोत्साहनच देत होती. मग एक दिवस त्यानं आपण बंगला बांधायच्या विचारात आहोत असं तिला अन भाऊंना सांगितलं होतं. भाऊंनी फार वर्षापूर्वी अगदी स्वस्त मिळाला म्हणून खारमध्ये एक प्लॉट घेऊन ठेवला होता. त्यावेळी खारची डेव्हलपमेंट मुळीच झालेली नव्हती. पण नंतर थोड्याच वर्षात खार चांगलंच वाढलं होतं. आता तर तो भाग मुंबईबाहेरचा राहिलाच नव्हता. अरविंदानं त्याच प्लॉटवर बंगला बांधायचं ठरवलं होतं. इतक्या तरुण वयात अरविंद बंगला बांधू शकेल आणि आपण घेतलेल्या प्लॉटचा आपल्या हयातीतच असा उपयोग केला जाईल असं मात्र भाऊंना कधी वाटलं नव्हतं. त्यामुळं अरविंदाला मिळालेल्या यशानं ते अतिशय आनंदित झाले. प्रथम तरी पाच खोल्यांचा बैठा बंगलाच बांधायचा आणि मग वाटलं तर पुढं केव्हा तरी त्यावर मजला चढवायचा, अशा तऱ्हेनं अरविंदानं बंगल्याचा प्लॅन तयार केला होता. बंगल्याच्या दर्शनी भागात एक बंदिस्त वरांडा केला होता. वरांड्यातलं सगळं फर्निचर विणलेल्या बेताचं होतं. त्याला लागून बैठकीची प्रशस्त खोली होती. त्यात सोफासेट, रेडिओग्राम, काचेच्या दारांच्या लाकडी अलमाऱ्या, उंची लाकडी पाम स्टँड्स वगैरे वस्तू होत्या. बंगल्याच्या डाव्या बाजूला दोन बेडरूम्स होत्या. एक अरविंद उत्तरेची आणि दुसरी भाऊंची. उजव्या बाजूला स्वयंपाकघर, जेवणघर, बाथरूम आणि संडास होता. बंगला बांधून झाल्यावर त्याची वास्तुशांत अगदी थाटामाटात केली होती. घरात एखादं छोटं कार्य असावं असं वाटत होतं. बंगल्यावर विजेची रोषणाई केली होती आणि दाराशी सनई वाजत होती. जेवणाची व्यवस्था घरावरच्या प्रशस्त गच्चीवर केली होती. या समारंभाला उत्तरेची आई तर वसईहून आली होतीच, पण अरविंदाच्या आग्रहाच्या निमंत्रणावरून उत्तरेचा सावत्र भाऊ आणि वहिनीसुद्धा वास्तुशांतीला आले होते. बंगल्याला नाव काय द्यायचं याची चर्चा निघाली तेव्हा भाऊ म्हणाले, उगीच काहीतरी व्हिला, पॅलेस अशी बडबडी इंग्रजी नावं नकोत किंवा अमकी कुटी, तमका निवास अशी ठराविक ठशाची मराठी नावंही नकोत. काहीतरी नवीन आणि चांगलंसं नाव शोधून काढा. मला एक फार सुंदर नाव सुचलंय भाऊ, माझी खात्री आहे तुम्हाला ते नक्की आवडेल. अरविंद म्हणाला, असं? कुठलं नाव सांग पाहू.
भाऊ उत्सुकतेने म्हणाले. उषःप्रभा. आपल्या बंगल्याला आपण उषःप्रभा असं नाव देऊया. माझ्या आईचं नाव प्रभावती होतं. तिची आणि आपल्या उषाची अशी दोघींच्याही स्मृती या नावानं एकत्र केल्या जातील. उत्तरा, तुला हे नाव कसं वाटतं? अतिशय छान. या वास्तूला सासूबाई आणि वंस या दोघींचे आशीर्वाद मिळायलाच हवेत, उत्तरा म्हणाली. भाऊ मात्र काहीच बोलले नाहीत. पण त्यांच्या डोळ्यात भरून आलेल्या कृतज्ञतेच्या अश्रूंनी अरविंदाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं होतं. या नव्या बंगल्यात उत्तरेचा संसार पुन्हा नव्या नवतीनं सुरू झाला. बंगल्यापुढे भाऊंनी छोटीशी शानदार बाग तयार केली होती. सकाळ संध्याकाळ ते बागेमध्ये हौसेने खपत असायचे. एकदा अरविंद घरी असताना उत्तरा आणि भाऊ बागेत नवी कर्दळीची रोपं लावीत होती. काम करता करता ती त्यांना म्हणाली, आपलं घर आता सगळ्या बाजूंनी छान दिसतं नाही? ही बाग किती सुरेख फुललीये आणि आतल्या सगळ्या खोल्यांची सजावटसुद्धा माझ्या मनाजोगी झालीये. मला तर आता कशाचं काहीच कमी दिसत नाही. मला जे हवं होतं त्यापेक्षासुद्धा कितीतरी गोष्टी जास्तीच आणून दिल्यात यांनी. हो, पण मला हवी अशी एक गोष्ट अजून तुम्ही या घरात आणली नाही. एक फार मोठी आणि महत्त्वाच्या गोष्टीची इथं कमी आहे. ती तुम्ही केव्हा आणता बोला? पण कोणती गोष्ट? मला तर बाई काहीच कमी वाटत नाही, उत्तरा भाबडेपणानं म्हणाली. तिथंच तर तुझं चुकतंय. तुझं म्हणजे तुमच्या दोघांचंही चुकतंय. घराला खरी शोभा या असल्या सजावटीनं येत नाही. ही निर्जीव शोभा आता पुष्कळ झाली. निर्जीव शोभा? म्हणजे मग आता सजीव शोभा कसली असते आणखी? वा, असते तर उलट तीच घराची खरी शोभा असते. दुडूदुडू धावणारी, खुदू खुदू हसणारी, ट्याहा ट्याहा करून रडणारी. इश्श! उत्तरेला एकदम लाजल्यासारखं झालं. नुसतं इश्श म्हणू नकोस. तुमच्या लग्नाला आता दोन वर्ष होऊन गेली. बरं, अगदी लहान वयात तुझं लग्न झालंय असंही नाही. मग जी गोष्ट वेळेवर होऊ द्यायची ती विनाकारण लांबणीवर टाकण्यात काय मतलब? मला तर बुवा आता नातवंडाची तोंड पाहायची फार घाई झालीये. दाराशी फुलं फुलली, आता घरात मुलं खेळवायचं भाग्य मला लवकरच लाभू दे. घरातल्या सगळ्या वस्तू जिथल्या तिथं आणि सगळं आरशासारखं चकचकीत, हे काय घर झालं? अरे, घरातल्या वस्तूंची मोडतोड व्हायला पाहिजे. घरात धुळीची छोटी पावलं उमटली पाहिजेत. मुलांच्या खेळण्याचा पसारा जागोजागी दिसला पाहिजे. तेच खरं घर. भाऊंचे ते शब्द ऐकून उत्तरा काहीशी गंभीर झाली. झाडांना पाणी घालायच्या निमित्तानं निघून दूर जाऊन तिनं तो विषय भाऊंना जास्त वाढवू दिला नाही. तिनं आणि अरविंदानं पाळणा मुद्दामच लांबवलाय अशी समजूत करून घेऊन भाऊ तिच्याशी तसं बोलले होते. वास्तुशांतीला आलेली तिची आईसुद्धा तसंच म्हणाली होती. इतकंच नव्हे तर वहिनीनंसुद्धा वंस या घरात आता पाळणा हलू देत लवकर म्हणून तिची चेष्टा केली होती. इतके दिवस उत्तरेला आपल्या लग्नाला दोन वर्ष झाली तरी मूल झालेलं नाही या गोष्टीची फारशी जाणीवच झाली नव्हती.
संसारात एकापाठोपाठ मिळत गेलेल्या ऐहिक सुखातच ती रममाण होऊन गेली होती. पण वास्तू शांत झाल्यापासून मात्र तिला या गोष्टीची जाणीव फार होऊ लागली होती. आजचं भाऊंचं बोलणं ऐकल्यावर तर ती फारच अस्वस्थ होऊन गेली. पाळणा मुद्दाम लांबवावा म्हणून ती किंवा अरविंद कसलीच उपाययोजना करीत नसूनही बाळाची चाहूल अजून का लागत नव्हती तेच तिलाही समजत नव्हतं. लग्नाला दोन वर्ष होऊन गेली तरी तिचा संसार सफल झाला नव्हता. त्या विचारामुळे तिचं मन बेचैन झालं होतं. सुग्रास जेवणात दाताखाली एकदम खडा लागावा तसं उत्तरेला झालं होतं. रात्री अरविंद भेटल्यावर तिनं त्याच्यापाशी मुद्दाम तो विषय काढला. भाऊ काय म्हणाले ते त्याला सांगून ती त्याला म्हणाली, आपण मुद्दाम मूल होऊ देत नाही अशी सर्वांची समजूत झालीये. आईनं आणि वहिनीनं सुद्धा मला या बाबतीत छेडायचा प्रयत्न करून पाहिला. पण इतर लोक फसले तरी आपलं आपल्याला खरं काय ते माहीत आहे. आपण संतती नियमन करत नसतानाही अजून आपल्याला मूल कसं होत नाही? आश्चर्य आहेच खरं, पण आपल्या लग्नाला तशी फक्त दोनच तर वर्ष झालीत, तेव्हा मूल व्हायला इतका काही फार उशीर झालेला नाही. काही लोकांना उशिराच मुलं होतात. अहो, पण दोन वर्ष म्हणजे काही अगदी कमी देखील नव्हेत. काही काही बायकांना तर लग्नानंतर वर्षाच्या आतच मूल होतं. आमच्या वहिनीचाच पहिला बाळ त्यांच्या लग्नानंतर बरोबर दहाव्या महिन्यात झाला. मग मलाच दोन वर्ष झाली तरी मूल का होऊ नये? माझ्यात काही दोष तर नसेल ना? अगं, किंवा माझ्यातही दोष असू शकेल एखाद्या वेळी. ते काही असलं तरी आता स्वस्थ बसण्यात अर्थ नाही. मला वाटतं आता याबाबतीत एखाद्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. तुम्हाला काय वाटतं? तू म्हणशील तसं, माझी काहीच हरकत नाही. पण मला मात्र तुझ्यासारखी काही शंका येत नाही. आपल्यापैकी कुणाच्यात तरी दोष असेल असं मला मुळीच वाटत नाही. अहो, मी कुठं तसं म्हणते, पण तपासून घेतलेलं काय वाईट? बरं, घेऊया तपासून. येत्या आठवड्यात मी एखाद्या चांगल्याशा डॉक्टरांची चौकशी करून अपॉइंटमेंट घेऊन ठेवीन. आमच्या रणजित बेलसरेची बायको नुकतीच बाळंत झालीये. रणजितलाच विचारतो कोणते डॉक्टर चांगले आहेत ते. मग आपण त्यांना भेटून त्यांचा सल्ला घेऊ. चालेल, पण शक्यतोवर लेडी डॉक्टरच पहा. तुझ्यासाठी लेडी डॉक्टर ठीक आहे गं, पण माझ्यात दोष असला तर? काहीतरी बोलू नका गडे. तुमच्यात दोष असणं शक्यच नाही. मीच जरा अशक्त आणि लहान चणीची आहे. हां, चणीवर काय आहे? ते काही असलं तरी तुम्ही माझ्यासाठी एखादी लेडी डॉक्टरच बघा. बरं बरं, बघू. आता तो वाद कशाला हवाय? Let's try our best first. असं म्हणत खट्याळपणे अरविंदानं तिला जवळ ओढून घेतलं. त्याच्या चावटपणाच्या बोलण्यानं तिला खुदकन हसू आलं. पण कृतक कोपानं त्याला दूर ढकलत ती म्हणाली, चला फाजील कुठले.
कधी बहर तर कधी शिशिर, कधी वृद्धी तर कधी क्षय. उत्तरेच्या संसारात असे सारखे चढउतार एकापाठोपाठ एक येत होते. उषःप्रभात राहायला येऊन जेमतेम वर्ष होतं न होतं तोच भाऊंना बारीक ताप येऊ लागला होता. एकसारखं बागेत काम करणं त्यांना सोसलं नव्हतं. चिखलात नि पाण्यात पाय राहिल्यानं प्रथम त्यांना वरचेवर सर्दी खोकल्याचा त्रास होऊ लागला होता आणि नंतर रोज थोडा थोडा ताप यायला सुरुवात झाली. दुखणं फारसं गंभीर नसलं तरी ते लवकर बंद होत नसल्यानं भाऊ चिडचिडल्यासारखे झाले होते. त्यांचं दुखणं मध्येच निघाल्यानं उत्तरेला लेडी डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं ते अरविंद विसरूनच गेला होता. भाऊंच्या तब्येतीपुढे उत्तरेलाही त्या गोष्टीची तितकी निकड वाटत नव्हती. दुर्दैवानं भाऊ त्या दुखण्यातून उठू शकले नाहीत. अरविंदाच्या मुलाला खेळवायची इच्छा अपुरीच ठेवून त्यांना जावं लागलं. त्यांच्या वियोगाचं अरविंदाला फारच दुःख झालं होतं. त्याची आई लहानपणी गेल्यानं भाऊच त्याला फार जवळचे होऊन बसले होते. खानावळीचं जेवण त्याला आवडत नसे, म्हणून भाऊंनीच कित्येक दिवस स्वतः स्वयंपाक करून त्याला जेवायला सुद्धा घातलेलं होतं. त्यामुळेच भाऊंवाचून त्याला मुळीच करमत नव्हतं. भाऊ गेल्याचं दुःख ताजं होतं, तेवढ्यातच वसईहून उत्तरेच्या आईला झोपेतच मृत्यू आल्याची वार्ता तारेनं समजली. उत्तरा आणि अरविंद दोघंही एकदमच पोरके झाले होते. जरी आता ते लहान नसले तरी वडील माणसांचं छत्र त्यांना अजूनही हवंसं वाटत होतं. विशेषतः मनाची या गोष्टीला तयारी नसताना ते छत्र एकदम हिरावून घेतल्या कारणानं त्या दोघांना तो धक्का जास्त जाणवला होता. दोघांना आता एकमेकांशिवाय खरोखरीच कुणीच राहिलं नव्हतं. अरविंद इतका पैसा मिळवत होता, पण त्यातसुद्धा आता त्या दोघांना पूर्वीइतकी गोडी नव्हती. घरात दोघंच असताना इतक्या पैशाचं करणार तरी काय असं त्यांना झालं होतं. उपभोग घ्यायला माणसं असली तर पैशाचीसुद्धा किंमत राहते, नाहीतर मग पैशात काहीच अर्थ उरत नाही. एक एक दिवस उगवत होता आणि मावळत होता, पण रोजच्या चाकोरीबद्ध जीवनात काहीच नवीन घडत नव्हतं. अरविंद निदान त्याच्या उद्योगात तरी गुंतलेला होता. उत्तरेला मात्र घरातलं रिकामपण खायला येऊ लागलं होतं. तिला कशात उत्साहच राहिलेला नव्हता. दोनच माणसांचं काम ते किती असणार, पण तेवढं करायचंसुद्धा तिच्या जीवावर येत होतं. जरा काही केलं की तिला थकल्यासारखं वाटायचं. खायला प्यायला भरपूर असूनही अन्नावर तिची वासनाच राहिली नव्हती. एकदम ती फारच कृश दिसू लागली होती. तिला पुष्कळ दिवसांनी पाहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला तिच्यातला हा फरक तात्काळ कळून यायचा. तिच्या परिचयाची माणसं तिला म्हणायची, तुम्ही आजारी होतात की काय? किती रोडावलात तुम्ही? उत्तरा त्यावर नुसती खिन्नपणे हसायची आणि म्हणायची, छे हो, मला काय झालंय?
अरविंद तिच्याशी फार मायेनं वागत होता. भाऊंच्या मृत्यूचं दुःख ओसरल्यावर काही दिवसांनी तो एकदा तिला घेऊन एका डॉक्टरीणबाईंच्याकडे घेऊन गेला होता. डॉक्टरीणबाई तिला म्हणाल्या होत्या, एक अशक्तपणा सोडला तर तुमच्यात तसा काहीच दोष दिसत नाही मला. खरं म्हणजे माझ्या मते तुमचं दुखणं शारीरिक नसून मानसिक आहे. मानसिक म्हणजे कसं डॉक्टर? तिनं आश्चर्यानं विचारलं. त्याचं काय आहे की काही काही बायका मनानं फार भित्र्या असतात आणि कमकुवत असतात. गर्भारपण, बाळंतपण या गोष्टींची त्यांच्या मनानं फार धास्ती घेतलेली असते. या धास्तीमुळे नवऱ्याशी वागताना त्या एक प्रकारच्या दडपणाखालीच असतात आणि त्यामुळे कधीकधी त्यांना गर्भधारणा होऊ शकत नाही. किंवा या उलट दुसऱ्या एका प्रकारामध्ये आपल्याला आता यावेळी दिवस राहायला पाहिजेत अशा तऱ्हेच्या मानसिक धाकामुळे काही बायकांच्या मनावर टेन्शन येतं. त्यामुळेही त्यांच्या बाबतीत गर्भधारणा होत नाही. शारीरिक अशक्तपणा आणि त्यांच्या जोडीला हे मनावरचं दडपण अशा दोन्ही गोष्टींमुळे तुम्हाला अद्याप दिवस गेलेले नाहीत असं मला वाटतं. मी तुम्हाला टॉनिक्स देते, ती घ्या. नीट खातपीत जा. आपण अगदी नॉर्मल आहोत असं तुम्ही तुमच्या मनालाच शिकवलं पाहिजे. मूल होईल की नाही याची काळजी सोडून द्या. वैवाहिक संबंधाच्या वेळी तुमचं मन निर्भय आणि मोकळं असलं पाहिजे. मनावर कुठलंही टेन्शन नको. मग पहा थोड्याच दिवसात तुमच्या मनासारखं होतं की नाही ते. गंमत म्हणजे डॉक्टरीणबाईंनी दिलेल्या त्या लेक्चरमुळेच उत्तरेच्या मनावर कसलं तरी नवीन दडपण येऊन पडलं होतं. रात्र झाली, अरविंद तिच्यापाशी आला की तिचं अंतर्मन तिला इशारा देऊ लागे, हां चल, मन अगदी निर्भय आणि प्रसन्न ठेव, मनोबंध सैल सोड. पण मनातून तो इशारा मिळाला रे मिळाला की शरीरावर त्याची बरोबर उलट प्रतिक्रिया होत असे. उगीचच तिला कसलीशी भीती वाटू लागे. मनात नाही नाही त्या कल्पना येऊ लागत. अरविंदाला प्रतिसाद देण्याऐवजी तिचं शरीर माघार घेत असे. अरविंदाला सुद्धा तिच्यातला हा फरक जाणवायचा. तिच्यापासून दूर होत तो म्हणायचा, आज तू फारच थकलेली दिसतेस. Then I won't bother you. तिच्याकडे पाठ फिरवून तो थोड्याच वेळात झोपूनही जात असे. त्याचे ते शब्द आठवून उत्तरेला मात्र रडू फुटत असे. आपण त्याला प्रतिसाद देऊ शकत नाही म्हणून तिला स्वतःचा राग येत असे आणि त्यानं आपल्या मनाची अवस्था नीट समजावून न घेताच आपल्याकडे पाठ फिरवली म्हणून तिला त्याचा रागही येत असे. तो झोपला तरी तिला झोप येत नसे. उसासे सोडण्यात आणि कुशी पालटण्यात निम्म्या रात्रीपर्यंत ती तळमळत असे. कधीकधी तो तिला म्हणे, तुला मी सांगतोय की तू घरातल्या कामांसाठी नोकर पहा, पण तू काही माझं ऐकत नाहीस. दोघांच्याच कामाला नोकर कशाला असं म्हणतेस, पण आत्ताशा तुला तेवढंही काम झेपत नाही हे मला स्पष्ट दिसतंय. डॉक्टरीणबाईंनी दिलेली टॉनिक्स वेळेवर घेतेस की नाही?
टॉनिक्सनी काय उपयोग होणार? माझं दुखणंच मुळी मानसिक आहे, ती खिन्न स्वरात म्हणे. शेवटी तिचं न ऐकता त्यानं स्वयंपाकाला बाई ठेवली होती. पण इतकं सगळं करूनही उत्तरा जास्तच फिकट दिसत चाललेली पाहून मात्र अरविंद मनातून भिवून गेला. डॉक्टरीणबाईंच्यावर विसंबून न राहता कुठल्यातरी चांगल्या डॉक्टरांना उत्तरेची प्रकृती दाखवायचा त्यानं निश्चय केला. डॉक्टर पटेल यांचं नाव त्यानं अनेकांकडून ऐकलं होतं. ते एक प्रख्यात गायनॅकॉलॉजिस्ट होते. उत्तरेला न सांगताच अरविंदानं त्यांची अपॉइंटमेंट घेऊन टाकली. आणि मग तो नंतर तिला म्हणाला, उत्तरा, उद्या सकाळी आपल्याला माटुंग्याला जायचंय. माटुंग्याला? कुणाकडे? तिनं आश्चर्य दाखवलं. डॉक्टर पटेलांच्या नर्सिंग होममध्ये. तुझ्या बाबतीत ते कन्सल्ट करणार आहे. उद्या सकाळची मी अपॉइंटमेंट घेतलीय. पण मला काय झालंय? काय झालंय ते त्या आरशाला विचार. अगं तू हे काय चालवलं आहेस? पूर्वी होतीस त्याच्या निम्म्यानंसुद्धा तू राहिली नाहीस. तुझे डोळे किती खोल गेलेत. कुठल्याही गोष्टीमध्ये तुला उत्साह राहिलेला नाही. मला ही लक्षणं ठीक दिसत नाही. हं, पण डॉक्टर पटेल तरी आणखी जास्त काय सांगणार? मागं त्या डॉक्टरीणबाईंनी सांगितलं तेच तेही पुन्हा सांगणार. मनाचं दुखणं शरीराचं डॉक्टर कसे बरे करणार? दुखणं मानसिक असलं तरी त्याच्यावरही उपाय होऊ शकतात. शिवाय एका डॉक्टरांना दाखवून त्यांनी केलेलं निदानच बरोबर आहे असं गृहीत धरणंही चुकीचं आहे. डॉक्टर पटेल हे फार हुशार डॉक्टर आहेत. त्यांनी तुला एकदा तपासलं म्हणजे माझ्या मनाचं समाधान होईल. समजा त्यांच्या हातूनही उपाय झाला नाही तरीही त्यांना भेटण्यात अपाय खासच नाही. उद्या सकाळी नऊला घरातून निघायचंय आपल्याला. तू तयार राहा. उत्तरा काही बोलली नाही. का कुणास ठाऊक, पण डॉक्टर पटेलांच्याकडे जायची तिला अतिशय भीती वाटत होती. त्यांच्या भेटीतून काहीतरी अप्रिय गोष्ट बाहेर पडेल असं तिला उगीचच वाटत होतं. तसं वाटायला काहीच कारण नव्हतं, पण तरीसुद्धा ही एक प्रकारची इंट्युशन आहे एवढंच तिला समजत होतं. केवळ अरविंदाला बरं वाटावं म्हणून ती डॉक्टरांकडे जायला तयार झाली. आधी अपॉइंटमेंट घेतली असल्यानं पेशंटची खूप गर्दी असूनही डॉक्टर पटेलांच्या वेटिंग रूममध्ये तिला आणि अरविंदाला जास्त वेळ वाट पाहत बसावं लागलं नाही. नर्सनं मिसेस पोद्दार असं नाव पुकारताच तिनं अरविंदबरोबर डॉक्टरांच्या कन्सल्टिंग रूममध्ये प्रवेश केला. तिच्या कल्पनेपेक्षा डॉक्टर पटेल फारच तरुण होते. परंतु थोडा वेळ त्यांच्यासमोर बसल्यानंतर आणि त्यांच्याशी बोलल्यानंतर त्यांच्या बुद्धिमत्तेविषयी उत्तरेची खात्री पटली. तिला त्यांनी अनेक बारीकसारीक प्रश्न विचारले. त्या सर्व प्रश्नांची तिनंही प्रामाणिकपणे उत्तरे दिली. तिला लहानपणापासून कोणकोणती बारीक मोठी दुखणी झाली, मंथली कोर्स वयाच्या कितव्या वर्षी सुरू झाला, तो रेग्युलर होता की नव्हता, अशा तऱ्हेचे प्रश्न विचारून झाल्यानंतर त्यांनी तिला विचारलं, मिसेस पोद्दार, तुमच्या लग्नाला किती वर्षं झाली? पाच वर्षं. लग्नाच्या वेळी तुमचं वजन किती होते? साधारण एकशे सात पौंड. तुमची उंची किती? पाच फूट दोन इंच. उंचीच्या दृष्टीनं माझं वजन मला वाटतं योग्यच होतं. बरोबर आहे. पण लग्नानंतर तुमच्या वजनात काही फरक पडला का? पहिल्या दोन वर्षात तरी काही फरक पडलेला मला समजला नाही. आम्ही एक दोनदा स्टेशनवरच्या वजनाच्या काट्यावर सहज गंमत म्हणून वजन करून पाहिलं होतं. तेव्हा नेहमीचंच वजन भरलं होतं. लग्नानंतर माझं वजन वाढलेलं मात्र नाही. ते तर उघडच आहे. सध्या तुमचं किती वजन आहे? कुणास ठाऊक, कित्येक दिवसात मी वजनच केलेलं नाही. पण चार दोन पौंड उतरलं असेल असं मला वाटतं. Come on, let's find out. त्यांनी तिला वजनाच्या काट्यावर उभं केलं. अठ्ठ्याऐंशी पाऊंड वजनाचा आकडा पाहून तिला अतिशयच धक्का बसला. तुमचं वजन जवळजवळ वीस पाऊंडांनी घटलंय, खरं ना? म्हणजे तुमचं दुखणं नुसतं मानसिक नाही हे आता तुमचं तुम्हालाही समजलं असेल. तुम्ही तब्येतीकडे इतकं दुर्लक्ष करायला नको होतं, पण ते काहीही असो. आपण तुमची तब्येत पुन्हा पूर्ववत करू. जवळचीच कॉलबेल दाबून डॉक्टरांनी एक्झामिनेशन रूमच्या नर्सला बाहेर बोलावलं. ती बाहेर येताच यांना तपासणीच्या टेबलवर घ्या असं नर्सला सांगून त्यांनी उत्तरेला तिच्या मागून आत जायला सांगितलं. दोन महिने डॉक्टर पटेलांची ट्रीटमेंट घेऊनही उत्तरेवर तिचा परिणाम फारसा दिसून येत नव्हता. शक्तिवर्धक औषधं, इंजेक्शन्स घेऊनही तिची तब्येत सुधारत नव्हती. दोन महिन्यानंतर डॉक्टरांनी पुन्हा तिचं वजन केलं तेव्हा ते पंच्याऐंशी पौंड भरलं. आपण फारच अशक्त झालो आहोत हे उत्तरेलाही आता स्पष्ट समजलं होतं. अरविंद मात्र तिला सारखा धीर देत होता. कधीही न कंटाळता, न कुरकुरता, कित्येकदा महत्त्वाची कामं बाजूला ठेवूनही तो तिला घेऊन डॉक्टरांकडे जात होता. ती उदास बसून राहिली तर तो म्हणायचा, तू यातून नक्की बरी होशील, फक्त काही दिवस वाट पाहावी लागेल एवढंच. किती दिवस वाट पाहायची? औषधांचा आणि इंजेक्शनचा कंटाळा आलाय मला. पी हळद की हो गोरी असं कधी झालंय का? औषधं घ्यायला हवीतच. मुख्य म्हणजे तू धीर सोडू नकोस. अखेर एक दिवस डॉक्टर पटेलांनी तिला तिच्या दुखण्याचं खरं कारण सांगितलं. तिच्याकडे सहानुभूतीपूर्ण नजरेने पाहत ते म्हणाले, तुम्हाला काय झालंय त्याचं मी निदान केलंय. माणसाचं शरीर म्हणजे एक यंत्र आहे. आम्ही डॉक्टर्स म्हणजे एक प्रकारचे यंत्रविशारदच. यंत्र म्हटलं की त्यात कधी ना कधी काही ना काही बिघाड व्हायचाच. पुष्कळ वेळा बिघाड आम्ही दुरुस्त करू शकतो, पण काही काही वेळा हे दुरुस्तीचं काम अतिशय नाजूक आणि गुंतागुंतीचं होऊन बसतं. तुमच्या बाबतीत तसंच काहीतरी झालंय असं मला दुर्दैवानं म्हणावं लागतंय. म्हणजे काय डॉक्टर? मला झालंय तरी काय? मी मी यातून कधीच बरी होणार नाही का? No no, nothing like that. तुम्हाला मी बऱ्या करून दाखवेन म्हटलं ना.
पण पण काय डॉक्टर? काय असेल ते मला स्पष्ट सांगा. शेजारी बसलेल्या अरविंदाकडे तिनं असहाय्यपणे पाहिलं. त्याच्या नजरेत उमटलेली गाढ व्यथा तिला समजली. डॉक्टरांनी तिच्याशी हा विषय काढण्यापूर्वीच अरविंदाला सर्व सांगून टाकलंय अशी तिची खात्री झाली. तिची छाती धडधडू लागली. क्षणभर तिने डोळे मिटून घेतले. नंतर डोळे उघडून डॉक्टरांकडे सरळ दृष्टी रोखत ती म्हणाली, सांगा मला डॉक्टर. तुम्ही काहीही सांगितलं तरी ते ऐकायची माझी तयारी आहे. फक्त काही गोष्टी माझ्याही हातात नाहीत. You have to accept your fate. Your husband is very brave man. तुम्हाला त्यांचा आधार असताना आयुष्यात काही गोष्टींची कमतरता भासली तरीही तुम्ही त्याची फारशी खंत करणार नाही अशी मी आशा करतो. डॉक्टर, मला कधीच मूल होऊ शकणार नाही हे सांगणार आहात ना तुम्ही? Yes, that is one of the things. म्हणजे डॉक्टर, आणखी काही सांगणार आहात का तुम्ही? मी जे सांगतो ते नीट समजावून घ्या. मिस्टर पोद्दारांना मी यापूर्वीच सर्व गोष्टी स्पष्ट करून सांगितल्यात. पुढं काय करायचं त्याचा त्यांनी आणि मी निर्णय पण घेतलाय. तुम्हीही तो निर्णय मान्य कराल असं मी धरून चालतो. गेले दोन महिने मी तुमच्यावर निरनिराळे उपचार किंवा निरनिराळे प्रयोग म्हणा हवे तर करून पाहिले. तुमची मी सर्व तऱ्हेनं तपासणीही केली. तुमच्या वेट लॉसवर औषधांचा काही उपयोग होत नाही हे आता स्पष्ट झालंय. त्याचं कारण माझ्या आता ध्यानात आलंय. तुमच्या युटेरसमध्ये मला टीबीचे जंतू सापडले. तुमचा गर्भाशय कम्प्लिटली डॅमेज झालेला आहे. अशा कंडिशनमध्ये गर्भधारणा होणं अर्थातच अगदी अशक्य आहे. त्या दृष्टीनं तुमच्या गर्भाशयाचा तुम्हाला काहीही उपयोग नाही. पण आता उपयोगाच्या ऐवजी त्याचा तुम्हाला उपद्रव होऊ लागला आहे. त्यामुळेच तुमचं वजन एकसारखं घटत चाललंय. तुम्हाला जगवायचं असेल तर मला तुमचा गर्भाशय काढून टाकावं लागेल. उत्तरा एखाद्या पुतळ्यासारखी स्तब्ध बनली होती. बऱ्याच वेळानं ती म्हणाली, तुमचा आणि यांचा निर्णय मला मान्य आहे. मूल होण्याची जर कधीच शक्यता नसेल तर खराब झालेला गर्भाशय तसाच ठेवण्यात काय मतलब आहे? माझ्या नशिबात मूल नाही, पण मूल नसणारी कितीतरी जोडपी जगात आहेत. ती नाही का आनंदानं जगत? तसेच आम्हीही जगू. हे मला सांभाळून घ्यायला तयार आहेत तर मग मीही आहे त्यात समाधान मानू शकेन. डॉक्टरांनी नखाच्या टोकांनी टेबलाच्या कडेने ताल धरला होता. नंतर घसा साफ करत ते म्हणाले, सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट समजावून देणं हे माझं कर्तव्य आहे. तुमचं हे ऑपरेशन म्हणजे केवळ गर्भाशय काढून टाकण्याची साधी सर्वसाधारण शस्त्रक्रिया नाही. गर्भाशयाबरोबरच तुमच्या फिलोपाईन ट्यूब्स आणि ओव्हरी वगैरे सर्वच काढून टाकावं लागेल. या शस्त्रक्रियेनंतर तुमचं स्त्रीत्व नष्ट होणार आहे. शरीर सुखाची इच्छा निसर्गानं पुरुषाला आणि स्त्रीला अशी दोघांनाही दिलेली असते. पण या ऑपरेशननंतर तुमची तर इच्छा नष्ट होणार आहे. समांगमाचं सुख तुम्हाला यापुढं घेता येणार नाही.
म्हणजे? म्हणजे आम्हाला कधीच एकत्र येता येणार नाही? तसं नव्हे. मी तुम्हाला सुख घेता येणार नाही असं म्हटलं, देता येणार नाही असं म्हटलं नाही. तुम्ही तुमच्या पतीला निष्क्रिय साथ देऊ शकाल. But after some time he may not like it. So that it's a risk. बराच वेळ उत्तरा अगदी गप्प होती. तिच्या मनात विचारांचं काहूर उठलेलं होतं. नंतर तिनं अरविंदाकडे पाहत विचारलं, डॉक्टरांनी काय सांगितलं ते ऐकलत का तुम्ही? अन तरीही तुम्ही ऑपरेशनला संमती दिलीत? उत्तरा, तुझ्या जीवन मरणाचा हा प्रश्न आहे. ऑपरेशन केलं नाही तर तू फार दिवस जगणार नाहीस. समजून उमजून तुला मरणाच्या दारात मी कसा लोटू? ऑपरेशन अगदी अपरिहार्य आहे. We have no choice. नाही, नाही, मी हे ऑपरेशन होऊ देणार नाही, ती एकदम आवेगानं म्हणाली. मिसेस पोद्दार, डॉक्टर पटेल मध्येच म्हणाले, आता तुमचं मन तुमच्या ताब्यात नाही. निर्णय घ्यायची इतक्यात घाई करू नका. तुम्ही दोघं मिळून या गोष्टीचा पूर्ण विचार करा. आणखी एक गोष्ट सांगतो. Try to trust your doctor's judgement. मी तुमचं अनहित कधीच करणार नाही. आता तुम्ही घरी जा. शक्य तितकं मन शांत ठेवा. उत्तरेनं हाताच्या ओंजळीत तोंड लपवून एक हुंदका दिला. अरविंद उठून तिच्यापाशी आला आणि तिचे खांदे धरून त्यानं तिला वर उठवलं. आंधळ्याप्रमाणे त्याचा हात धरूनच ती डॉक्टरांच्या कन्सल्टिंग रूममधून बाहेर पडली.